गणपती बाप्पा.
मी ऍक्टोपॅड वाजवतो.
मी खुळखुळ.
मी परत परत वाजवतो.
अरे कोण आहे ना?
Saee Darekar.
हे जे करते आहे ना सई ब्लॉग ब्लिग वगैरे, हे उगाच शांतपण आहे. बघा फक्त बघा, एन्जॉय करा. आम्ही जोक मारू का?
साई, तू शांत बस. अगं, तुझ्या फोनच्या मागं. हाय गाईज, तर आम्ही ना आज करमाळ्याला चाललोय. आज आमचं तिथं नाटक आहे, स्किट, अजून सजीव देखावाचा कार्यक्रम.
पोलीस आहेत पुढे, पोलीस.
पुढे पोलीस आहे आणि आणि एका गाडीवर तीन तीन जण बसले आणि एका गाडीवर ट्रिपल सीट जायचं नसतंय बरं का गाईज.
इकडे दाखव पोलीस चौकी.
आम्ही चाललोय ते ठीक आहे आमच्यासाठी, पण तुम्हाला नाही सांगणार. तर चला आमच्यासोबत आणि आमचा हा पूर्ण दिवस करमाळ्यामध्ये कसा जातोय तुम्ही पण बघा आणि खूप मज्जा येईल. तर शेवटपर्यंत बघा हा ब्लॉग. चलो.
वाहतुकीचे नियम पाळा हा काही.
हो, ही बघा आमची मंडळी. चप्पल पडेल तुझी खाली.
चप्पल पडेल.
तुम्ही ट्रिपसी जाताय, तुम्हाला फाईन पाहिजे. पकडा पकडा.
तुमच्याकडची पावती दाखवा आधी.
तुम्ही छान आहे, डबल सीट जाताय. मला पण नाही बसणार फाईन. हाय, से हाय, हाय करा. हाय. हे बघा गाईज, का बरं भांडण होत आहे? ते कुठे गेला मुलगा छोटा? इथं बसला. भांडण केलं त्यांच्यासोबत.
बघा गाईज, मी पोहोचलेलो आहोत लोकेशनवर.
हो, हुतात्मा. हे बघा सोलापूरची शान, हुतात्मा स्मृती मंदिर. आता क्या चल रहा है?
ये इथे.
ये कुत्ता दूसरे कुत्ते को बोल रहा है. बघा स्मृती मंदिर. काय काय पहिल्यापासून
आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन करायला.
दर्शन घेऊयात.
चला चला, पायदळी काढा, पायदळी काढा, पायदळी काढा.
हुतात्मा स्मृती मंदिर मध्ये पण चप्पल काढूयात.
काय?
पादत राहणे नाही, पादत राहणे.
हे बघा
नमस्कार. हिने म्हणले की पादत राहणे काढा, म्हणलं पादत राहणे नाही, पादत राहणे काढा म्हणलं.
तो विषय लय हार्ड आहे. असं गाणं आहे.
ए तुम्ही सगळ्या होय महाराजा म्हणायचा. इकडे काढ इकडे.
हा हा, म्हण म्हण की.
होय म्हणायचा आपण.
हा, मोठ्याने म्हणणार.
हा हा, बोल बोल.
तू कसंही काय तर सुरुवात दे.
सुरुवात दे, आम्ही सुरू करतो.
तू दे ना.
अरे तू करा म्हणजे आम्ही करतोय लगेच.
नाही का, तू दे, तू दे.
काय म्हणू? गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हा.
चला आता गणपती बाप्पा. अरे मोरया. किती पानसट होणार आहे, किती.
आम्ही सगळे भक्तगण करमाळ्याला चाललोय महाराजा. आम्हाला तिथं गेल्यावरती आमचा प्रवास सुखरूप होऊ दे रे महाराजा. आम्ही तिकडे गेल्यावर आमचे प्रयोग सगळे चांगले होऊ देत रे महाराजा.
कुणाला कुठलीही अडचण येऊ नये रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. इथं ना आता आम्ही बसलेलो तर एक सर आलेत, तर त्यांना विचारूया. तुमचं नाव काय? कृतार्थ अभिराम.
कृतार्थ. अ अ सायलेंट लास्टचा. It's like Kritarth.
Kritarth अभिराम.
या. अभिराम कंसारा.
कंसारा. कृतार्थ अभिराम कंसारा. तर यांना भेटा. तुम्ही काय करता?
आम्ही झेडपीच्या शाळेत भूगोल शिकवतो.
तुम्ही खरं सांगा. नाही, आता आता पूर्ण पूर्ण सांगा.
अंधारात कंदील घेऊन फिरते.
खरं सांगा, मी नाही ओळखत तुम्हाला.
आम्ही बँडवाले आहेत. मी ऍक्टोपॅड वाजवतो.
मी खुळखुळा.
मी परत
परत वाजवतो.
हो हो, गौतमी. मला मला तुमचं इंट्रोडक्शन द्या ना, खरंच नाही माहिती मला.
नाही, माझं इंट्रोडक्शन द्यायला गेलं तुमचा ब्लॉग मोठा होईल अहो.
नाही, मी कट करेन.
कसं आहे, आम्ही सगळे नाटकवाले आहेत. सगळेजण.
ए, बे! अरे कोण आहे ना?
Saee Darekar.
ए, यांच्या कोणामध्ये एवढी ताकद नाही ग.
सांगितलं नाही नाव. हे बघा, आम्ही सगळे कलाकार आहोत. इथं ओळख द्यायची कुणाला काही गरज नाही आहे. प्रत्येकाने आपापलं काम केलेलं आहे.
ये तुम्हाला बोर करायचा का व्हिडिओ?
काय बोर नाही करायचा आम्हाला, सिंटेक्सची टाकी करायची.
चला.
आज आम्ही पिकनिकला आलो.
हो, आणि असं जोडी जोडी करून चाललो.
मला मोदक खायचं होतं.
पण तुला नाही भेटलं.
ही टवळी मोदक खाल्ली माझं. ही टवळी माझं मोदक खाल्ली.
आणि
तू खाल्ली माझे मोदक.
टवळा तुमचा टवाळपणा बस झाला. आता आम्ही चाललोय.
ह्या कायटीनी माझं समोसा, माझं मोदक, माझं सगळं खाल्लेलं आहे. ए, खोटं बोललं
आणि मला ह्यांनी एक घास पण नाही दिला.
हा, मी तुला
मी आले नव्हते ना. ओ हाय.
मामाच्या
मामाच्या गावाला जाऊया. आमची गाडी आली आहे, दाखवू का? हा आमची गाडी. आम्ही आता या गाडीमध्ये जाणार. चलो चलो, हाय बाय.
ए,
बंद कर.
तुम्हाला फेमस करते की. उजवा पाय ठेवायचं असतं पहिलं. मी कुठे बसू? मी कुठे? मी मागे जाऊ का?
ज्यांना मागे त्रास होतो त्यांनी मागे जाऊ नका.
मी मागे जाणार.
मागे जाणार.
मी इथे जाणार, इथं इथे. आमची मिनी बस कसं वाटतं?
आमची मिनी व्हॅनिटी.
व्हॅनिटी मध्ये फॅनच
फक्त ह्या व्हॅनिटी मध्ये सू आणि शी करायला नाही.
काय नाहीये?
सुशी.
सुशी. ओ, करून आली का मग?
करून आली.
हा हा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा Morya.
Joke is the
मंगल मूर्ती मोरया.
स्वागत करीत आहोत.
आम्ही आता हायवेला लागलेलो आहोत.
हायवे दाखवतो.
आणि हायवेला लागल्यानंतर आम्ही हे जे करते आहे सही पब्लिक वगैरे हे उगाच शांतपणे आहे. हे काय गरज नाही आहे. उगाच दाखवण्यासाठी की मी आयफोन वापरतो वगैरे असं तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही बघा फक्त, बघा, एन्जॉय करा. आम्ही जोक मारू का? एक छोटा सा, असे जोक खूप छान. आणि आम्ही नवीन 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 ब्लॉगमध्ये भरती असतील आमचे. आज आमचे भरती झालेले आहेत सपेरा.
थाम ले हाथ मेरे साथ का, मन मर्जी से जीना तू सीख ले, यह होगी तेरी जीत की शुरुआत.
मैं हूँ खड़ा तेरे साथ तो डरने की है क्या बात. बात दिल की रुकी पड़ी है, मैं कह दूं सारे जहां को. दिल में ख्वाहिश बस इतनी सी है, मैं कह सकूं आपको कि मैं नहीं कोई फरिश्ता ना ही तुझका तारा, मैं नहीं कोई फरिश्ता ना ही तुझका तारा, पर मांग ले कुछ भी हक से तू, मैं लाके रख दूं संसार सारा.
हाय गाईज, हा बघा माझा लुक स्किटचा. मी गौतमी बनली आहे, कसं दिसतंय? आणि हे बघा रॅपर यो. आणि हे बघा अप्पा काय म्हणत होते?
50 तोला बोलले मी.
अप्पा गावकरी. आणि हा बघा पिंगळा, आमच्या पिंगळा स्किट मधला हा पिंगळा आहे.
फुल 50 तोला गाईज. वेड्या भेटतात.
कोण आहे, कोण आहे? पिंगळा बनकी वाजवते. कर की काहीतरी कर, छान कर रे, माझ्या ब्लॉगला छान दिसलं पाहिजे. वाजच ना. हा, आरती चालू आहे. बाय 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 बाय. अप्पा विषय लय हार्ड आहे. हॅलो टर्मिन शॉट आमच्या स्किट मध्ये आहे.
साकारले आहे सजीव देखावा पिंगळा.
या गावासाठी मला काहीतरी करायचंय, पण मतभेदामुळे विकास फक्त कागदावरच राहिला.
यात आमची तरी काय चूक? जे सोशल मीडियावर दिसलं त्याचंच अनुकरण आम्ही केलं.
अहो, काळानुसार बदलावं लागतं, म्हणून या वेस्टर्न गाण्याचा आम्हाला वेड लागला.
चला, शेवटी का होईना तुम्हाला तुमची चूक कळाली.
गाईज, आमचे आता एक 7-8 तरी प्रयोग झाले.
7-8 झाले?
मग किती झाले? बरं, किती 5-6 तर प्रयोग झालेत. आणि हा प्रतीक गेला. हा प्रतीक आहे ना, ह्याचा इतका मोठा रोल आहे आणि सारखं कंटिन्यू व्हावं लागलं. आलं की लगेच जावं. आता गेला पण तरी. हे पण आणि ह्यानी पण, त्या तिघांचं जास्त आहे आणि आमचं फार कमी, आमचं फार कमी. तरी एनर्जी गेली आहे फार आमची.
मी तुझा फॅन आहे सांगितलेले.
तू सांगायचं असतं मी तुझा फॅन.
मी तुझा फॅन आहे लय मोठा.
लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. आणि तुम्ही पण करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तू पण कर आणि तुम्ही पण करा.
आम्ही पण करतो.
पुढे बघा अजून आहे. हा, तुला कसं वाटतंय मग सारखं सारखं जाऊन? जा आता, नंबर आला <laughs> विचारा. गाईज, आमचं स्किट झालं, कार्यक्रम पण फार मस्त झाला आणि आमचं जेवण पण आता झालं. हे बघा, हे बघा, जेवण केलं आता. फार छान जेवण होतं, सोय पण इथली फार भारी केलेली. आणि आता आम्ही चाललोय बाहेर. आता आम्ही आमच्या गाडीकडे चाललोय. सामान आम्ही आता हे सोडून चाललोय. अजून आहे, अजून आहे. एवढं बाय पडलं.
या ठिकाणी आम्ही थांबलेलो आणि जेवण झालं आमचं. हो, ही विजयी झाली, विजयी भव. खूप थकली, करून करून खूप थकली, खूप वेळा केलो आम्ही.
छेडून छेडून, छेड काढून काढून, छेड काढून.
जे कोणी करमाळ्यामधले आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आहोत आम्ही कमेंट हा, तर सगळेजण हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
कसा वाटला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. हाय गाईस, तर आता आमचा शो झालाय, म्हणजे सजीव देखावाचा शो झालाय करमाळ्यामधला आणि आम्हाला खूप छान एक्सपिरियन्स आला. आमचं स्किट पण खूप छान झालं आणि इथल्या मंडळांनी सोय पण फार भारी केली आमची. तर करमाळ्यामध्ये नक्की एकदा येऊन भेट द्या. हाय गाईस, आता 3:30, 3:15 झाले. किती वाजले?
कव्हर काढा यार आधी. ते कसलं दिसायलंय?
तू शांत बस.
अगं, तुझ्या फोनच्या मागं काय?
तर गाईज, हे आता आमची ना गाडी बंद पडली. आमच्या गाडीमधलं ना डिझेल संपलंय आणि आम्ही सगळे असं उभारलो. 3:30, 3:15, 3:30 झाले सकाळचे आणि आम्ही असं बसलो. 3:30.
हा कितना दाखव सर.
इकडे कुठं घातलं नाही, ताईच्या घरापासून नाही सर.
सोडलं असतं.